नारळी पौर्णिमेनिमित्त मऊ आणि रसरशीत असा नारळी भात आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुमचं Namratha HomeChef Marathi किचनमध्ये स्वागत आहे. चला तर मग यासाठी मी 1 कप ओला नारळाचा चव, 1 कप बासमती तांदूळ किंवा कुठलाही तांदूळ तुम्ही शिजवून घ्यायचा आहे, अर्धा वाटी तूप, अर्धा कप गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, 4 वेलची, दालचिनी, 4 लवंगा, तमालपत्री, 1 वाटी दूध, सुका मेवा आणि वेलची पूड बारीक करून घ्यायची आहे. आता मी पॅन गरम करून त्यामध्ये 2 चमचे तूप चांगलं वितळून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये तमालपत्री, दालचिनी, 4 लवंगा, वेलची फोडून तुपात चांगली भाजून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये बारीक केलेला गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. त्याचा पाक तयार करायचा नाही आहे. इथे गूळ चांगला वितळल्यानंतर त्यामध्ये ओलं खोबरं टाकून मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं. आता मिश्रण परतल्यानंतर त्यामध्ये शिजलेला भात टाकून त्यामध्ये सुकामेवा, वेलची पावडर टाकून अलगद हलवून घ्यायचं आहे, कारण भात आपला ऑलरेडी शिजलेला असतो, त्यामुळे अलगद वरूनच हलवायचा आहे. नंतर त्यामध्ये 1 वाटी दूध घालून मिश्रण पुन्हा थोडं अलगद हलवून घ्यायचं आणि 5 मिनिटं झाकण लावून त्याला वाफ द्यायची आहे.
अशा प्रकारे आपला स्वादिष्ट आणि मऊ असा नारळी भात बनलेला आहे. भात कसा झाला आहे ते लगेच मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.